तेरो इतिहास, आपण एस टी मकू आवाचा वरो इतिहास पूर्ण बबनरावजी पवार साहेब की आबाली आपण साहेब केंद्रीयच. पवार साहेब, आपण पीएचडी हेगेचा आणि मन बी તમારો सार्थ गर्वच. हमारो जमाई, मारो स्वतःरो जमाई मनीष परशुराम पवार, आयुक्त सांगली, और सुद्धा भाऊ पीएचडी हेमेलीच. आणि तमनार पीएचडी हेगीच करता मग તમારો जो अभ्यास तमाबली हमें पूर्ण गोरमाटी समाजेने सम ये ठिकाणी योग्य तमाबली के वो धरती पर ओनरो सुद्धा मत आयो की हैदराबाद गॅजेटेनं आपण एस टी छा, कर्नाटक आणि आंध्राમાં छा आणि आपल्याला गोरमाटी समाजानं आपण जास्तीत जास्त अधिकार पोहोचायचं की एस टी म आपण लिये सारू. आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा कोणास अडचण छे नाही की एस टी मध्ये जर समजा आपण गोरमाटी समाज जर आवगो तो ब्याव महाराष्ट्र में क्रांती ही है, क्रांती रो झेंडा फडकी है. आपण के हिस्से मारो आरक्षण आपण मांगरे कोणी, आपल्याला व्हीजेएनटी रो तीन टक्का आरक्षणचं फक्त आपण तीन टक्काच मागा साहेब एस टी सर्व आपल्याला. हमार ए आर साहेब, हमार बंधू मोठे, उनसोबत आपण चर्चा ही पी एस भाऊ सोबत आणि अखिल भारतीय मरा आपण गोरमाटी सेवा संघेरो अध्यक्ष करताना आपण परभणी जिल्हा हमार बळीरामजी जाधव साहेब नियुक्तीच म्हणून सुद्धा मग अभिनंदन करू छू. पण મને एक केच या ठिकाणी समोर बेसे बेसाय आणि आता स्टेजे पे बेटे बेटाय साबित येताळे आपण सेवालाल महाराजेर शपथ खावा. सेवालाल महाराजेर शपथ येरसरो खावा की आपण आपण केदिनेच बबन पवार साहेब की जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात भारतात परभणी आणि जगात जर्मनी भारतात परभणी वाच ओरसारू सेवालाल महाराजेर शपथ येरसारू खावा. याती कार्यक्रम संपेर बाद फक्त आपल्या समोर एकच उद्देश आहे की आपण फक्त गोरमाटी समाजावर रेकॉर्ड ब्रेक मोर्चा कर्या आणि वरसारू अहोरात्र परिश्रम कर्या. आपण तन मन धनेती परिश्रम कर्या, अहोरात्र परिश्रम करेरो आणि परभणी जिल्हारो नाम महाराष्ट्र काना कोपरापर्यंत जाय ही आपण स्वतः जी आपण भूमिका लिया वो आपण शंभर टक्के मात कर्या. ये जगेरे देशेनं आपण महाराष्ट्रानं आपण दकार द्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आपण आवाज करण्याचा की परभणी मग गोरमाटी समाज ही जागरूक छ. गोरमाटी समाज केरीपेक्षा कमी छे आणि केरी ऊपर हमने अन्याय करे कोणी. पण आपल्याला एकच उद्देश आहे आपल्या समोर, आपण तीन तारीख आधी ती तेरा दाडाचं तेरा दाडे मग आपण कापडे दर्यामा डोंगरेमा कत कत आपल्या खेतेमा आपण गोरमाटी समाजावर घर बसमेलेच.
वो तो जाऊ लागे ना आपण वत्ती म्हणून भारत काऊ लागे. गोरमाटी समाज सवार दसरा नंतर कंप्लीट पन्नास टक्का ते साठ टक्का इथं फॅक्टरीचं जायचं. और सर म्हणतो म्हणजे विनंतीचं, कळकळी विनंतीचं, तमने नामेन जर आपण युवक जर स्वप्न साकार करे हो, युवा पिढी हाते में कारभार दिए हो, तो आपण फक्त ही परिश्रमला आणि ओन सवारे मोर्चा आपण सक्सेस करून दकाळा. सक्सेस जर मोर्चा हे हो, सेवालाल महाराज कृपेती और आशीर्वाद येती, निश्चितच आपण तीन तीन महिनारे माई संघर्ष करताना आपले निकाल भेटी आहे. कारण की कारण जी याचिका दाखल ही हैदराबाद ही गॅजेट ही स्वीकार न करता याचिका दाखल ही, वो सुद्धा कोर्ट आपण काल फेटाळला नकोच. ही बी एक आपण आनंदेर बापच. ओरे सारू मित्र हो, जास्त पण काही बोलर कोणी, जी बी समाजसेवक मारे पर जबाबदारी ना की समर्थपणे साथ साथ पार पाड्यो. आणि दुसरं वात केअर म्हणजे गोरमाटी समाजावर ऋण खूप फेडेच, गोरमाटी समाजावर हमारे को उपकार, हमारे को एहसान करता आणि खूप फेडेच करण. मारो मोटो चिरंजीव यात निलेश राठोडचं, मारो छोटा चिरंजीव यात कल्पेश राठोडचं, हम दोही जणा आणि मग हम तिन्ही बाप बेटा यात आमेले सर फक्त समाज चालू. समाजावर ऋण, समाजावर गर्व आपण पाहिजे. समाजापेक्षा जनता मोठं नाही, व्यक्तिमत्व मोठं नाही, कोई मोठं चेनी करता नाही. मन एकच केच आपण प्राध्यापक पवार साहेब सर मार्गदर्शक भेट घेस, जेणेकरून की मान्य नामदार संजय भाऊ राठोड साहेब जे टाइम मंत्रिमंडळ मीटिंग माहिती कॅबिनेट मंत्री किंवा आमदार उन सोबत मीटिंग लगाय आणि वो मीटिंग रो गायडन्स ओरो ज्ञान अज्ञान काहीच काही ओरो अभ्यासक कोणच अभ्यासक कोण सुद्धा प्राध्यापक बबनरावजी पवार साहेब कधी आपण तामीन हमेन गर्व लागेल, गर्व यांचा आहे. कारण की जेरे लारा आपण चालेल वो अभ्यासू व्यक्तिमत्व पाहिजे, वो संघर्ष योद्धा पाहिजे, वो माध्यमात आपण पवार साहेब भेट घ्यायचं, ओनरे केळे पण आपण चालेलच आहे. आणि हीच विषय विषय समोर याती सेवालाल बाहेर शपथ खाताय मन कियच म शपथ खाऊचा अंगाडी तम शपथ लार खाव. आपल्याला याती उठेर नंतर प्रत्येक तांडे जावं लागे, प्रत्येक घर जावं लागे, म्हणून फक्त कोणती परिस्थिती म्हणून बाहेर काढता येईल मोर्चा. आपण माता भगिनी को, आपण याडी को, भेन को, भाई को, वडील को, म्हणून प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोर्चा म्हणून सहभागी होऊन आणू लागे. यात्रा बोलून मग मार ती शब्द संपवतो. जय हिंद, जय जय सेवालाल.